खरेदी करणाऱ्या वृद्धास भरधाव एसटीने धडक दिली. या अपघातात वृद्ध रस्त्यावर पडल्याने त्यांच्या दोन्ही पायावरून एसटी गेल्याने गंभीर जखमी झाला आहे. आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. दामोदर बाबूराव महिंद्रकर, वय 76, राहणार रामकृष्ण परमहंस सोसायटी, सांगली असे जखमी झालेल्या वृद्धाचे नाव असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयातील अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. या घटनेची नोंद सांगली शहर पोलीस ठाण्यात झाली असून बस चालकाविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, जखमी बाबूराव महिंद्रकर हे आपल्या कुटुंबासह 100 फुटी रोडवरील रामकृष्ण परमहंस सोसायटी परिसरात राहतात. आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास हे त्यांच्या पत्नीसोबत शहरातील मंडई येथे भाजी खरेदी करण्यासाठी आले होते. महाराजांच्या पुतळ्यासमोर असलेल्या कॉर्नरवर भाजी खरेदी करत असताना संशयित चालक हे त्यांच्या ताब्यातील शहरी ST bus MH 14 BT 1008 ही सांगली बस स्थानकाकडून भरधाव वेगात घेऊन आले. महिंद्रकर यांना जोराची धडक दिली. यावेळी महिंद्रकर हे रस्त्यावर पडल्याने त्यांच्या दोन्ही पायावरून एसटीचे चाक गेले. या अपघातात ते जागेवर बेशुद्ध झाल्याने त्यांना तातडीने उपचारासाठी सांगलीतील शासकीय रुग्णालयात दाखल केले. अपघाताची माहिती मिळताच सांगली शहर पोलीस घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला.